नमस्कार सर्वांना, मी संतोषी, संतोषीस रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला ओल्या तुरीच्या शेंगांचे दाण्यांची आमटी करून दाखवणार आहे. मी इथे ताज्या शेंगा आणलेल्या होत्या, त्याचे सर्व दाणे काढून घ्यायचे, आतमध्ये किडलेले असतात काही, बघून घ्यायचे व्यवस्थित. मी अशा प्रकारे सर्व दाणे काढून घेतलेले आहेत. आता मी इथे हिरवी मिरची घेतली, लसण, थोडा अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं. मिरची आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, थोडे दाणे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे दाणे व्यवस्थित भाजून काढून घ्यायचे. खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. इथे मी मिरची ते भाजलेली नाही आहे, पण भाजू शकतो. हिरवी मिरची, लसण, थोडासा छोटा अद्रकीचा तुकडा, कोथिंबीर आणि भाजलेलं खोबरं मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे मी. आता आपण दाणे टाकून काढून घ्यायचे. दाणे थोडे जाडसरच काढायचे. बघू शकता अशा प्रकारे काढले. थोडं पाणी टाकून परत थोडंसं एकजीव करते मी, थोडं एक फिरवायचं आहे त्याला. अशा प्रकारे पाणी टाकून मी हे तयार करून घेतले. कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरे, मोहरी, लसूण पण टाकला आहे थोडा. कढीपत्ता आणि आपण तयार केलेली हिरवी मिरचीचे पेस्ट. पेस्ट छान परतू द्यायची. नंतर हळद टाकायचं, थोडासा काळा मसाला टाकला आहे मी. हे छान परतून झालं की आपण तुरीच्या दाण्यांचं मिक्सरमध्ये बारीक केलेलं टाकायचं थोडं. खूप छान लागते ही आमटी, नक्की करून बघा. आता हिवाळ्यामध्ये शेंगा खूप आलेल्या असतात. मीठ टाकलं आहे मी.
बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत भातासोबत खूप छान लागते ही आमटी. दाणे थोडे जाडसरच काढायचे. यात मी आता गरम पाणी टाकते. आता आपल्या आवडीनुसार आपण घट्ट पातळ आपल्याला कशी लागते तशी ठेवायची. बघू शकता इतका छान वास येतोय आणि खूप छान झालेली आहे भाजी. 2-3 उकळ्या आल्या की कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बघू शकता तयार आहे आपली ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि करून बघा आवडल्यास. बघा किती सुंदर झालेली आहे आमटी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.